माल कसा आहे?
माल
नवीन माल आता, योगी.
योगी.
योगी का? काय लावू?
तुम्ही माणसाल ते.
बोला.
आज शनिवारचा दिवस आहे. आज चालू परत एकदा मार्केटला. पाहू आजचा मार्केट बाजार भाव कसं काय टाईट आहे का नाही टाईट आहे काय. आता मध्ये घुसल्यावरच कळेल.
लय भरपूर आहे मोटकर गिरायक.
चला जाऊ आता मध्ये.
तरी 110, 108.
माल कसा आहे?
माल
नवीन माल आता, योगी.
योगी.
योगी का? काय लावू?
तुम्ही माणसाल ते.
बोला.
काय?
बोला ना. एक बाजार बोला मला, म्हणजे मला आयडिया येणार आहे की नाही.
आता तुम्ही
ए, कायला व्हिडिओ काढी तो मी तुला देतो आपण.
आज थोडी खळबळ वाढेल होते.
जाऊ दे, आपला माल लय भारी माणूस आहे, जाऊ दे आपल्यासाठी.
गोल्टी किती?
गोल्टी आहे ना.
गुलटी.
7-8 झाड आहे.
काय लावू?
लावा 300 रुपये.
माल 250 300 चालेल, गोल्टी 300 बोलल्यावर काय?
माल 350 रुपये.
गोल्टी 70-80 रुपये, 80 रुपये.
आज बऱ्यापैकी रेट वाढेल वाटतं. आज भरपूर गर्दी गर्दी आहे, भरपूर व्यापारी आहे. आज कसे मनाजोग धावून येत आहे की नाही? भगवान भगवान तो आला. किती जाळे? 25-26. आज आमची गाडी फुल भरेल आहे. आमच्या 24 आहे. आज गाडी फुल, बत्ती गुल. तर मित्र, आम्ही मार्केटमध्ये पोहोचताच आमची गाडी काही थांबली नाही. लगेच बाजारभाव यावर जागेवर होऊन गेला का गाडीत जास्त वेळ थांबवली सुद्धा नाही. हा, उन्हात तळायची वेळ आली नाही. तर केवढ्याने दिले तुम्हाला मी खाली झाल्यावर कळवितो. चला आता आमची गाडी खाली व्हायला लावतो इकडं जागा इड JCBवाल्या नाही दगडा लोटले तेव्हा आता कुठं घालावा. बहुतेक आता हीच गाडी काढल्यावर लावायला लागते. चला गाडी खाली होऊन राहिली आता आमची. धपाधप धपाधप धपाधप. चला गाडी खाली होऊन राहिली आता रपाट्या. हॅलो. तर आजचं मार्केट असं झालं. अजून तुम्हाला बाजारभाव कळवायचा राहिलाय बाकी. व्यापारी लोक आता बळाच प्रॉब्लेम काढायला लागले, असं निघलं तसं निघलं, बाजार वाढू राहिला इथं.
एवढा भारी माल असून प्रॉब्लेम काढलाय. बघवा ना, केवढ्याला गेल्या? 200 किती? 285. केवढ्याला गेलो म्हणलो? 285ला गेल्या म्हणजे 300 रुपयाला गेले जवळजवळ. बाजार वाढेल बहुतेक. टमाटा लाल भडक आज मार्केट झालंय जरा कडक. तर मित्र, आज गेले 300 ना. आता असं वाटतं आज बाजार म्हणजे बाजार वाढतच जातील. तर मित्रांनो, नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी ना सबस्क्राईब ज्यांनी करेल नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक पण करीत जा आणि कमेंटमध्ये तुमची कमेंट कळवीत जा आणि इतरांना व्हिडिओ शेअर करीत जा.